नामदेवांचे वडील दामाजी आपला व्यवसाय सांभाळून गावातील विठ्ठलाच्या मंदिराची देखभाल करत असत. विठ्ठलाची पूजा करणे, त्याला नैवेद्य दाखवणे ही कामे ते अगदी नित्यनेमाने करत असत. एके दिवशी दामाजींची तब्येत बिघडली आणि ते आजारी पडले. अशा परिस्थितीत विठ्ठलाची पूजा करणे व नैवेद्य दाखवणे हे त्यांना शक्य नव्हते. म्हणून त्यांनी नामदेवाला बोलवले व त्यांना विठ्ठलाची पूजा व नैवेद्य अर्पण करण्यास सांगितले. नामदेवांच्या आईने नैवेद्याचे ताट बनवून त्यांच्याकडे दिले. नामदेव ताट घेऊन आनंदाने विठ्ठल मंदिरात गेले आणि मनोभावे विठ्ठलाची पूजा करून नैवेद्याचे ताट त्यांनी त्यांच्यासमोर ठेवले आणि विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहून ते म्हणाले, आज माझे बाबा आजारी आहेत म्हणून मी नैवेद्याचे ताट घेऊन आलो आहे. तुम्ही नैवेद्य खाऊन घ्या बरं. बराच वेळ वाट पाहूनही विठ्ठलाच्या मूर्तीची काहीच हालचाल होत नव्हती. हे पाहून लहानसा नामदेव रडवेला झाला. तो विठ्ठलाला पुन्हा पुन्हा नैवेद्य खाण्यासाठी आग्रह करू लागला. त्याची प्रेमळ भक्ती आणि आग्रह पाहून विठ्ठल स्वतःला अडवू शकले नाहीत. ते स्वतः तिथे प्रकट झाले. हे पाहून लहानगा नामदेव खुश झाला व त्याने आपल्या स्वतःच्या हाताने विठ्ठलाला नैवेद्य भरवला. धन्य ते भक्त नामदेव आणि धन्य त्यांची विठ्ठल भक्ती. धन्यवाद.